दुसरीकडे पाणी टाकणार आणि मग ही 2 नंबरची घागर खाली जाणार आणि डबल ती भरून वर येणार. आता हे चक्र चालूच राहतंय, बरोबर की नाही? मग महाराज तुम्ही म्हणता महाराज ती घागर कधी थांबणार भरायची? ऐका, ती घागर थांबत नाही, तिचं चक्र सारखं चालू राहतं, खाली जाणार वर येणार, खाली जाणार वर येणार. तसंच जीव आहे महाराज, जन्माला येणार मरणार, जन्माला येणार मरणार. ऐका, आपल्या जीवनामध्ये 3 सोहळे आहेत महाराज. किती? 3. कोणते कोणते? ऐका, पहिला सोहळा आहे जन्माचा, पहिला सोहळा जन्माचा, दुसरा सोहळा गुडघ्याला बाशिंग म्हणजे लग्नाचा, दुसरा सोहळा लग्नाचा, आणि तिसरा सोहळा आहे महाराज मृत्यूचा. आता ऐका ऐका, बारीक ऐका, आपण आपल्या 3 सोहळ्यापैकी एक सोहळा करायचा का नाही आपल्या मनावर. कोणता? गुडघ्याला बाशिंग लग्नाचा. हा, लग्नाचा सोहळा आपल्याला करायचा का नाही हे आपल्या मनावर. आणि तो सोहळा महाराज आपण बघू शकतो, आपल्याला ते आठवणी राहू शकतात. पण पहिला सोहळा कशाचा? जन्माचा. ते आपल्याला एवढं कळतं का नाही? आपण जन्माला आलो, बरं मला सांगा बरं, तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये जन्माला आले महाराज? सांगता येईल का? <laughs> नाही. बरं, कितव्या क्रमांकाच्या बेडवर जन्माला आले सांगता येईल का? नाही येणार. म्हणजे पहिला सोहळा आपल्या नजरेला असतो पण आपल्याला कळत नाही. बरं, राहिला दुसरा सोहळा ते आपल्या मर्जीनं, आणि राहिला तिसरा सोहळा महाराज मृत्यूचा. हा, ते मग कुणालाही कुणालाही. मला एक दिवशी यम न्यायला आला, मला गुरु महाराज आला, मला एक दिवशी यम न्यायला आला, पण मी शाळा केली, मी लय चॅप्टर, तसे महाराज लोक चॅप्टरच असतात म्हणा. <laughs> ऐका, मी शाळा केली, मला यम न्यायला आला आणि मी काय केलं, यम आला, दरवाजा वाजवला, गुरु महाराज चला. मी म्हणलं कुठं? पिशवी बारा म्हणे, तुमचा नंबर आलाय म्हटले, आता लय दिवे लावले, लय कीर्तन केले म्हणले, लय पाकिटावर पाकिट छापले, आता चला म्हणले, आता तुमची वेळ आहे. मी म्हणलं यमरा आहो थांबा जरा, मी येतो, पण 2 मिनिटं थांबा. आलाय तर चहा बिल घ्या, चहा. आता पाहुण्या घरी आल्याच्या नंतर चहा तर द्यावा लागत आहे का नाही? चहा घ्या म्हटलं, जरा चहा घ्या. मग मी शाळा केली महाराज. मी काय केलं, तर चहामध्ये गुंगीचं औषध टाकलं. कशाचं? गुंगीचं. गुंगीचं औषध दिलं आणि यमाला म्हटलं, यमराज हे घ्या चहा. यमानं चहा घेतला महाराज, यमानं चहा घेतला. यमानं चहा घेतल्याच्या नंतर यमाला जी गुंगी आली महाराज, यम बेशुद्धच झाला. यम डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी, पण मी शाळा केली डबल. मी काय केलं, यमानं ते पुस्तक आणलं होतं चित्रगुप्ताचं, त्याला काय म्हणतात ते काय असतंय चित्रगुप्ताचं पुस्तक, ते पुस्तक आणलं होतं. मी पुस्तक उघडलं, पहिलं नाव विश्वजित महाराज गुरव, पहिलंच नाव होतं माझं. म्हणजे मला काय वाटलं, पहिला आपलाच नंबर आहे, मग आपण काय करावं. मग मी काय केलं असं, ते पहिलं माझं नाव खोडलं आणि शेवटच्या पेजावर लावलं, शेवटच्या पेजावर, पाठीमागच्या पेजावर लावलं महाराज. मग आता मला काय वाटलं, आपलं मरण टळलं. आता मला तसं वाटलं, पण महाराज सकाळी सकाळी यमराज उठले, यमराज उठले आणि म्हणले, वा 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 गुरव महाराज, आतापर्यंत बरेच महाराज लोक वरती नेले, पण काय तुमचं नशीब आहे राव, काय तुम्ही तुमच्यासारखे तुम्ही संत आहे संत, वा वा वा, तुमच्यासारखे संत अजून जगाय पाहिजे म्हटले. तुमच्यासारख्या संतांना एवढ्या वर नेऊन समाज बिघडून जाईल ना, आहे का नाही? म्हणून तुम्ही जगले पाहिजे. मग मी म्हटलं वा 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 वा, आता मरणच टळलं काय की आता अमरच केलं मला. पण नाही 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 यमराज मी म्हणलं काय बदल केला तुम्ही, काय माझं मला अमर केलं का? नाही नाही म्हणले, अमर तर करू शकत नाही, पण पहिल्या पेजावर तुमचं नाव होतं म्हणले, आता पहिल्या पेजावर नाही, आता पाठीमागून सुरुवात करणार. <laughs> समजलं का तुम्हाला? म्हणजे पाठीमागं नाव कोणी ठेवलं होतं? मरण. मीच ठेवलं होतं. ऐका, काही केलं तरी मरण चुकत नाही. विठ्ठल विठ्ठल. ऐका महाराज, मरण कुणाचं चुकतंय का? नाही महाराज, तुम्ही म्हणता <laughs> आम्ही मरणार आहे, आम्ही मरणार. ऐका, कोणी कोणी गेलं ऐकू द्या थोडं. आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला, आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, उठा उठा जागे वा भय आले पाठी मोठे. ऐका, कोण कोण गेलं महाराज? सगळे गेले. आजा गेला, पंजा गेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. महाराज कोणी इको कमी करा, कोणी या जगामध्ये राहतं का महाराज? कोणी या जगामध्ये राहत नाही. मग महाराज तुम्ही सांगता जीवाला जन्माला यावं लागतं. मग महाराज कसं? त्याच्यावर एक दृष्टांत सांगतो, जीव कसा जन्माला येतो ऐका. एकाकडं 500 एकर जमीन होती, नीट लक्ष देऊन ऐका, ऐका बरं काय. 500 एकर एकाकडे जमीन होती, तर मग त्याच्यातले 100 एकर, मी म्हटलं एक राजा होता, एका नगरामध्ये एक राजा होता, आणि त्या राजाला अशी सवय होती. आता पटलं का? आता एक गोष्टी सांगितलं का मग कीर्तन महाराज जास्त दृष्टांत, जास्त वेदांतातलं सांगितलं, जास्त पुराणातलं सांगितलं, लोकांच्या डोक्यावर नाही परमनंट पाहुणं जाते. हा, म्हणून असं सांगा. एक राजा होता, आता हा, एक राजा होता महाराज, आणि त्या राजाला अशी सवय होती की त्या राजाला नाद होता. आता राजा म्हटल्यावर नादी असणारच आहे का नाही? राजाला म्हटल्यावर नाद असणार. राजाला काय नाद होता? राजाला एकच नाद होता. कोणता? गोष्टी ऐकायचा. कोणता? बोला बोला, कोणता? झोपले का तुम्ही? गोष्टी ऐकायचा. हा, असं बोलत राहिलं पाहिजे. तुम्ही काय बोलायचं, मी काय बोलायचं, दोघांनी मिळून करायचं तमाशा नाही, कीर्तन, कीर्तन करायचं. ऐका, एक राजा होता आणि त्याला काय नाद होता? गोष्टी ऐकायचा. गोष्टी ऐकायचा नाद होता. मग आता सांगणारी बी किती सांगतील महाराज? होय, प्रत्येक जण यायचे गोष्टी सांगायचे राजाला. एक राजा, एक चिमणी होती, एक हत्ती होता, एक मुंगी होती, एक कासव होता, राजा एक बिरबल होता, त्याचा बादशाह होता. राजाला लई कटाळा. आता राजा म्हणल्या गोष्टी ऐकायचं ना, राजा दररोज महाराज सभा भरवायचा नाही, गोष्टीची मैफिल भरवायचा, दररोज गोष्टी, दररोज गोष्टी. आता सांगणारे सुद्धा तिथलेच होते. आता मग सांगणारी तर किती सांगतील महाराज, किती सांगतील सांगून सांगून. आता मी कीर्तन सांगेन, किती सांगेन, रिपीट येणारच ना. कितीतरी कितीतरी काय काय केलं तरी रिपीट होणारच. मग ऐका, ते सांगणारे सुद्धा रिपीट रिपीट करायला लागले. मग राजाला आता ऐकू वाटणार. राजा म्हणायला लागले, काय हो तुम्ही एकच सांगता तीन तीनदा, एकच सांगता तीन तीनदा, बदलून सांगा ना. मग ते म्हणले, महाराज माफ करा हो, पण मला आता तेवढ्याच गोष्टी येते त्या, आता गोष्टी संपल्या. मग राजानं काय केलं, दौंडी पिटवली. राजा म्हणला, ऐका हो ऐका, जे कोणी मला न ऐकणारी, जी न संपणारी, म्हणजे ती गोष्ट संपलीच संपलीच नाही पाहिजे, अशी गोष्ट जी सांगाल त्याला एक सोन्याचा मुकुट फ्री. आता असं ऐकल्यावर कुणाला नाही घ्यावं वाटणार भाग. मला सगळे झाले ना, पण सगळ्याच्या गोष्टी संपायला लागल्या. आता अशी गोष्ट कोणती आहे का जी संपणार नाही? बरं ऐका, इकडं इकडं ऐका हो, मला तुम्ही सांगा आता, न संपणारी गोष्ट येते का तुम्हाला? तुम्हाला येते मामा, तुम्हाला येते का न संपणारी गोष्ट? येते काय तुम्ही? हे? मला वाटलं नव्हतं न संप. तुम्हाला येते का मामा, तुला न संपणारी? ऐका अहो, सांगा येते का नाही, एवढं सांगा, येते का? म्हणजे मला सांगाय बरं. नाही येत ऐका, नाही नाही येत. ऐका सांगू का, जी सुरूच होत नाही ती संपत्ती, सुरूच होणार नाही ती संपत कशी? ऐका, हे विनोदाचा भाग आहे, पण ऐका, राजानं तशी आट ठेवली महाराज. मग एक लय चतुर होता माझ्यासारखा, आला ना तो, म्हणला राजासोबत भेट घालून द्या. राजासोबत गेले, म्हणले राजा मी तुला न संपणारी गोष्ट सांगतो. बरं बरं. राजा म्हटले बघा बरं काय, संपली नाही पाहिजे. तो म्हटला राजा टेन्शनच नका घेऊ, गोष्ट संपणार नाही. तो म्हणला हा हा, फक्त तुम्ही हाकार टाकायचा. होकार म्हणजे फिर फिर फिर, हिंदीमध्ये फिर म्हणतात ना, म्हणजे पुढं काय पुढं काय पुढं कायला हिंदीमध्ये काय म्हणतात? फिर फिरक्या फिरक्या, आहे का नाही? मग ते राजा ते बसला माणूस गोष्ट सांगायला. हा, मग ते माणसानं सांगायला सुरुवात केला, राजा एका माणसाकडे 500 एकर जमीन होती. राजा म्हणला फिर. तो म्हणला 500 एकर जमीन होती, 100 एकर अजून एक होती. तो म्हणला फिर. त्या 100 एकर मध्ये वडाचं झाड होतं. राजा म्हणला फिर. म्हणे त्या 100 एकराच्या वडाच्या झाडामध्ये, आता वडाच्या झाडाचं कसं असलंय, पारंबी खाली टेकली का झाड पुढे सरकत, पारंबी खाली टेकली का झाड पुढे सरकत, पारंबी खाली टेकली का झाड, तुम्ही एवढं तर म्हणा, पारंबी खाली टेकली का झाड पुढं सरकत. हा, मग ते म्हणला फिर. म्हणे अख्ख्या 100 एकरामध्ये नुसतं वडाचं झाड. काय वडाचं झाड, 100 एकरामध्ये वडाचं झाड. मग राजा म्हणला फिर. म्हणे फिर फिर. काय झालं म्हणे, 400 एकर होती ना, त्याच्यामध्ये मी ज्वारी टाकली. काय टाकली? हा, कोण म्हणलं घासलेट?
ज्वारी टाकली. ज्वारी टाकली किती एकरामध्ये? 4 एकरामध्ये. 4 एकरामध्ये ज्वारी टाकली. राजा म्हणला फिर, म्हणे ते कोंब यायला लागले. राजा म्हणला फिर, म्हणे वाढलं चांगलं. राजा म्हणे फिर, म्हणे खांद्याला आलं. राजा म्हणे फिर, म्हणे डोक्याला आलं. राजा म्हणे फिर, म्हणे कंस आले. राजा म्हणे फिर, म्हणे कंस आले चांगले. हा, मग राजा म्हणे फिर. हा राजा काय झालं म्हणे, 100 एकरामध्ये काय होतं? वडाचं झाड. वडाचं झाड होतं ना, तर त्या वडाचं झाडावर चिमण्यांनी लय घरटे केले. किती केले? किती केले? एवढे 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 नाही नाही, हजारो करोडो घरटे केले, लाखो घरटे केले. बरं, राजा म्हणला फिर, मग त्या घोरट्यामध्ये चिमण्या झाल्या. बरोबर, मग चिमण्या किती झाल्या? लाखो करोडो चिमण्या झाल्या म्हणे. हा, राजा म्हणे फिर, हा लाखो चिमण्या. आता इकडं काय आलते 400 एकरामध्ये? कंस आलते ना, मग कंस आलते. राजा म्हणे फिर, हा मग फिर काय झालं म्हणे, त्या 100 एकरामधली पहिली चिमणी आली, कंसावर आली. कुठं आली? कंसावर आली. राजा म्हणे फिर, दाना टिपला, बुरकन उडून गेली. राजा म्हणला फिर, म्हणे दुसरी चिमणी आली, कंसावर दाना टिपला, बुरकुन्या उडून गेली. राजा म्हणे फिर, म्हणे तिसरी चिमणी आली, कंसावर दाना टिपला, बुरकून उडून गेली. राजा म्हणे फिर, म्हणे चौथी चिमणी आली, कंसावर दाना टिपला, बुरकन उडून गेली. राजा म्हणे फिर, म्हणे पाचवी चिमणी आली, कंसावर दाना ठेवला, कंसाचा दाना टिपला, बुरकन उडून गेली. आता राजाला सुद्धा, आता त्या माणसाला सांगून सांगून किती सांगणार आहे हो? त्यानं सुद्धा शॉर्टकट मारला. काय शॉर्टकट मारला? मग ते म्हणला, घरट्यातली चिमणी आली, दाना टिपला, भुर उडून गेली कंसातली. राजा म्हणे फिर, म्हणे सातवी. अशी करता करता ऐका 1000 चिमण्या झाल्या. तो म्हणला 1000वी चिमणी आली, दाना टिपला, भुरकुन्या उडून गेली. ते म्हणला राजाला कटाळा आला. आता राजा म्हणला अरे हे काय लावलंय, नुसतंच हेच आहे म्हणे, पुढं काय आहे का नाही? तेव्हा म्हणला आहे ना महाराज, काय म्हणे करोडो चिमण्या आहेत त्या. हा बरं, मग डायरेक्ट करोडो की करोडो आहे का नाही? तो म्हणला हा हा ठीक आहे ठीक आहे, शॉर्टकट मारू म्हणले राजा. तो म्हणला करोडोवी चिमणी आली, दाना टिपला, बुरकुन्या उडून गेली. राजा म्हणे फिर, म्हणे महाराज <laughs> राजे साहेब पहिल्या चिमणीला भूक लागली. <laughs> म्हणजे ऐका, संसार सुद्धा असाच आहे महाराज. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयनम. महाराज संसार सुद्धा असाच आहे. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम. महाराज संसार सुद्धा असाच आहे. मरायचं जन्मायचं, मरायचं जन्मायचं, मरायचं जन्मायचं. अहो पण मरायचं जन्मायचं हे तर माहितीच आहे, पण संसारामध्ये आलो. आता ऐका, इथं शब्द आहे संसार. संसरती इति नाम संसार. हा, संसार या शब्दाची व्याख्या अशी आहे की सरकत राहतो त्याचं नाव आहे संसार. आता संसार वेगळा आणि प्रपंच वेगळा. संसार काय?
ज्या जीवाला जन्म घ्यावा लागतो, जगतो आणि मरतो, त्याचं नाव संसार आहे. प्रपंचाचं नाव आहे. प्रपंच म्हणजे काय? हे जे काय चालू आहे ना, घरासाठी खटपट आहे का नाही? मग पिठाची गोणी घेऊन ये, याची घेऊन ज्वारी आण, बाजरी आण, हे लाव ते लाव, कापूस लाव, ज्वारी लावून बाजरी लावून हे कर, हे जे काय आहे ना, हे संसार, हे प्रपंच, याला प्रपंच म्हणतात. संसार कशाला म्हणायचं? जीव जन्माला येतो, जगतो, मरतो, याला म्हणायचं महाराज संसार. हा, मग महाराज तुम्ही या संसारात आले? म्हणले हो हो, आम्ही या संसारात आलोय. मग कशासाठी? आमचा तर